बापा राम राम हो. आता आहे कयाधू नदीच्या तटावर आमच्या उंचेगाव खुर्द, हदगाव तालुका, जिल्हा नांदेड या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी जमलो आहोत. तर अत्यंत चिंताग्रस्त अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होण्याचे चिन्ह दिसत आहेत. मिनिटाला पाण्याचा स्तर फुटावरून म्हणण्यापेक्षा मीटराहून असा वाढत आहे. तर एक वीस मिनिटाखाली नदीच्या काठापासून तर जास्तीत जास्त एक शेत पाणी ओलांडलं होतं, पण या वीसच मिनिटामध्ये तीन शेत पाणी ओलांडून आमच्या गावाच्या दिशेने इकडे येत आहे. तर सांगायचं तात्पर्य या व्हिडिओच्या माध्यमातून हेच आहे की जे आता आमच्या उंचेगाव खुर्द या गावापासून जे खालती जे लोक आहेत, जसे की चिंचोली, संगम चिंचोली आहे, तिथं बेलगाव, भानेगाव, गोजेगाव या सर्व नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. तर इथून जे पाण्याचा स्तर वाढत आहे त्याच हिशोबात आता पुढे पण पाण्याचा स्तर वाढेल. तर कृपया आपल्या जनावरांची काळजी घ्या आणि वेळीच वेळामध्ये आपल्या जनावरांना गावामध्ये आणण्याचा प्रयत्न करा, कारण का ही पाण्याची हानी कितपर्यंत होईल काय सांगता येत नाही. आपल्याला दरवर्षीच या परिस्थितीला समोर जावं लागतं. तर त्या अनुषंगाने माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी हा संदेश देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला. तुम्ही पाहू शकता पाठीमागं पाण्याचा स्तर वरच्यावर वाढत आहे आणि आता आम्ही सध्या आहे कयाधू नदी तटावर उंचेगाव खुर्द या ठिकाणी. तर आमचं गाव या ठिकाणाहून जास्तीत जास्त दोनशे मीटराच्या अंतरावर आहे. तर पूर परिस्थितीला आम्ही दरवर्षी समोर जातो. याही वर्षी आता ते चिन्ह दिसत आहे. तर खालील गावांना आम्ही एवढंच सांगू इच्छितो की कृपया आपल्या जनावरांची आणि आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी. त्यासाठी हा व्हिडिओ होता. धन्यवाद.